या तरुण बांधवाकडून अ, अनेक तरुण पिढीला प्रोत्साहित होणारं कार्य आहे. दादाचा व्यवसाय आपण दादांना विचारूया. दादा, आठवडी बाजारामध्ये दिवसाला किती रुपये कमवता तुम्ही?
बोला. दिवसाला तसं जर म्हणलं समजा धंदा आहे आमचा दहा पंधरा हजार रुपये, पण राहते दोन चार दोन चार हजार रुपये.
हा, म्हणजे दोन चार हजार रुपये रोज कमवणारा तरुण बांधव आपल्या समोर आहे. त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, मिलियनमध्ये गेला आणि लोकांनी कमेंट केल्या की त्यांचा पूर्ण व्हिडिओ बनवा म्हणून. त्या अनुषंगातून आपण आज त्यांचा पूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत. दादा कशा प्रकारे भाकरी बनवतात तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, अगदी छान प्रकारे भाकरी बनवून, चांगल्या प्रकारच्या भाज्या बनवून आपला व्यवसाय दादा तरुण बांधव बनवतो. हा
भाकरी खाली आहे का? नाही आहे का?
शेवगा आहे. कोणत्या कोणत्या भाज्या बनवल्यात आज तुम्ही दादा?
शेवगा आहे, सोयाबीन आहे, वांग आहे, डाळ आहे, शेव आहे, सोयाबीन आहे, मटकी.
अगदी चुलीवरचा सगळा स्वयंपाक बनवतात. तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा महाराष्ट्रातील तरुण बांधवांना. तशा कमेंट येत आहेत त्यांच्या.
पत्ता आहे आमचा बीड जिल्हा, तालुका वडवणी, राहणार वडवणी. मोबाईल नंबर आहे सत्तर सहासष्ट सत्तर एकोणसाठ एकोणसाठ.
जर व्हिडिओ आवडला तर नक्की दादासाठी एक लाईक आणि कमेंट. शेतकरी बांधवांना कमी पैशामध्ये जेवायला देतात ते. आपण त्याची चवही विचारूया. दादा, जेवणाची चव कशी सांगाल का? एक नंबर ना? नंबर एक जेवणाची चव तर नंबर एक आहे म्हणतात. किती रुपयामध्ये जेवण होईल तुमचं? शंभर रुपयामध्ये फुल जेवण. शेतकरी बांधवांना कमी पैशामध्ये आठवडी बाजारामध्ये जेवण देणारा हा दादा दिवसाला चार ते पाच आणि पूर्णपणे हा स्वयंपाक चुलीवरचा गरम गरम करून खाऊ घालतात. मसाले कोणते कोणते वापरतात? घरचेच का प्र- सगळे घरचेच मसाले वापरतात?